बचत गटाच्या महिलांसाठी स्वतंत्र बाजारपेठ द्या, कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंकडे बचत गट महिला प्रतिनिधी कांचन जाधव यांची मागणी. महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत प्रगतशील व प्रयोगशील शेतकरी परिसंवाद कार्यक्रमाचे आयोजन अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत या परिसंवाद कार्यक्रमाची सुरुवात झाली. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून एक प्रतिनिधी या चर्चेसाठी आमंत्रित करण्यात आला होता. खालापूर तालुक्यातून खोपोली शहरातील सर्वात मोठे मसाले व्यावसायिक म्हणून प्रसिद्ध असलेल्या तसेच बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण करणाऱ्या कांचन जाधव यांची निवड करण्यात आली होती. कांचन जाधव या कित्येक वर्ष खालापूर तालुक्यातील महिलांना एकत्र आणीत बचत गटाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी प्रयत्नशील आहेत. अनेक वेळा या बचत गटाच्या महिलांसाठी त्यांनी बनवलेले उत्पादन विक्रीसाठी व्यासपीठ तयार केले आहेत. महिलांचे बचत गट तयार करून त्या महिलांना व्यवसायाबद्दल सर्व प्रकारची माहिती देत स्वतः आपले आयुष्य कशा प्रकारे घडवू शकतो यासाठी नेहमी सहकार्य करीत आले आहेत. खालापूरमधील अनेक महिलांना व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभे करण्याचे कार्य कांचन जाधव यांनी केल्याचे दिसत आहे. यामुळेच महाराष्ट्र शासनाने त्यांच्या कार्याची दखल घेत आज खालापूर तालुक्यातून या परिसंवाद कार्यक्रमासाठी त्यांची निवड केली असल्याचे बोलले जात आहे. या परिसंवाद कार्यक्रमात बचत गट महिला प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेल्या कांचन जाधव यांनी व्यवसायात उतरल्यानंतर महिलांना कोणत्या समस्या येतात यावर चर्चा करीत असताना महिलांना व्यवसायासाठी लागणारे भांडवल उभे करण्यासाठी जास्तीत जास्त अनुदान देत कर्ज द्यावे, त्यासाठी भरमसाठ अटीशर्ती ठेवल्या आहेत त्या कमी कराव्यात, तसेच या महिलांनी तयार केलेले उत्पादन विक्रीसाठी विशेष बाजारपेठा तयार करून द्याव्यात, जेणेकरून महिला सक्षमीकरण अधिक प्रमाणात होईल असे विचार मांडले. तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपण मांडलेल्या विषयावर लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल आणि महिलांचे जास्तीत जास्त सक्षमीकरण कसे करता येईल याकडे लक्ष केंद्रित करू असे आश्वासन दिले. या परिसंवाद कार्यक्रमात महिलांच्या सक्षमीकरणासाठी कांचन जाधव यांनी विविध प्रकारे महिलांचे प्रश्न शासन दरबारी सविस्तररित्या मांडल्याने सभागृहात कांचन जाधव यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होताना दिसत होता.
म्हणणार आहे. ही योजना जेव्हापासून चालू झाली आहे, महिला सक्षमीकरणाचं काम खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. पण हे प्रपोजल जेव्हा साहेब बँकेमध्ये जातं तेव्हा बँकेमध्ये खूप डिले केला जातो, त्याला खूप अटीशर्ती राहिल्या जातात. त्या अटीशर्ती कमी व्हाव्यात आणि त्याच्यातूनच मनोबल वाढेल व्यवसाय करण्यासाठी, ते आपण पाहावं. 35% अनुदान थोडं वाढवण्यात येऊन 50 ते 60% अनुदान वाढलं तर अजून महिलांना त्यात प्रोत्साहन मिळेल, ही एक बाब आहे. तसंच हे जे मशिनरी खरेदीसाठी ज्यावेळेला बँकेतून प्रपोजल मान्य होतं, तर वीज दरामध्ये पण महिलांना काहीतरी सवलत मिळावी. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मार्केटिंगसाठी जे महिलांना आतापर्यंत बाजारपेठ, महिला उत्पन्न तयार करतात पण त्यांना बाजारपेठा मिळत नाही, त्यामुळे त्यांचं मनोबल खचलं जातं. तर महिलांसाठी खास अशा बाजारपेठा उत्पन्न व्हाव्यात यासाठी काहीतरी प्रयत्न झाले तर आम्हा महिलांसाठी सक्षमीकरण होण्यासाठी खूप चांगली मदत होईल. धन्यवाद साहेब.